Tejaswi Yadav यांना जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर त्यांना Adv. Balasaheb आंबेडकरांनी एक सल्ला दिलेला आहे. जेव्हा जेव्हा कोणत्याही राज्यामध्ये निवडणूक होते तेव्हा तेव्हा तिथल्या दलित मतदारांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व असतं आणि तेच सध्या बिहारमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. बिहारमध्ये जर तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर तिथलं एकोणीस टक्के असलेलं दलित मतदान कुठे जातं आहे याचं कॅल्क्युलेशन अगोदर तेजस्वी यादव यांनी लावलं पाहिजे आणि म्हणून Adv. Balasaheb Ambedkar यांनी त्यांना एक सल्ला दिलेला आहे. तो सल्ला काय आहे हे आपण एकदा ऐकूया.
इंडिया आघाडी जी आहे त्या इंडिया आघाडीने पुन्हा असं चूक केली असं मी त्या ठिकाणी मानतोय. एकोणीस टक्के तिथे असणारा दलित समूह आहे. या एकोणीस टक्के असणाऱ्या दलित समूहाचा एकही राजकीय पुढारी बिहारमध्ये त्यांच्याबरोबर नाही आणि त्याच्यामुळे हे एकोणीस टक्के मतदान इंडिया आघाडीच्या विरोधात जाते का हा खरा प्रश्न आहे. तेजस्वी यादव यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल ही जी कमतरता आहे ही कमतरता त्यांनी भरून काढली पाहिजे. ती जर कमतरता त्यांनी भरून काढली नाही तर मग इलेक्शनमध्ये दलित समूह काय करतो याच्याकडे मग असणारं लक्ष लागेल अशी परिस्थिती आहे. आजच्या स्थितीमध्ये तो इंडिया आघाडीकडे वळताना मला काही दिसत नाही. बिहारमधला जो काही दलित वर्ग आहे तो इंडिया आघाडीबरोबर वळताना मला काही त्या ठिकाणी दिसत नाहीये.
हं, हं.
त्यांनी प्रयत्न केल्याशिवाय तो त्यांच्याकडे येईल असं मला वाटतं.
तुम्ही काही तिथे कोणाला पाठिंबा देणार आहात किंवा काही दौरे करणार आहात, काही असणार आहे तुमची भूमिका?
ते तिथे माझ्या मत माझ्या माहितीप्रमाणे मला जी आहे त्या ह्याच्यामध्ये तिथे जी फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी मंच जे आहे
हं, हं.
त्या विद्यार्थी मंचने इलेक्शनमध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांनी मला असताना कल्पना त्या ठिकाणी दिलेली आहे. आता ते किती मोठ्या प्रमाणात उतरतात हे मला वाटतं एक दोन दिवसामध्ये दोन चार दिवसामध्ये आम्हाला असं कळेल, माहिती त्याची मिळेल. असे जे फोर्सेस आहेत सगळे विद्यार्थ्यांचे,
हं, हं.
फुले शाहू आंबेडकर विचार मंच जो आहे तिथे इंडिया आघाडी यांच्याबरोबर बसली
हं, हं.
तर इंडिया आघाडीचे चान्सेस वाढतात सरकार करण्याचे. जर इंडिया आघाडी ह्या विद्यार्थ्यांबरोबर बसली नाही तर त्यांना फटका बसण्याची शक्यता असे एकंदरीत दिसते.
तुम्ही त्या फुले शाहू आंबेडकर या विद्यार्थी संघटनेचे
हा, त्या विद्यार्थ्यांच्या संघटनेशी माझी जवळकी आहे आणि त्या विद्यार्थी संघटनेला पाठिंबाही मी त्या ठिकाणी देत असतो.
दुसरा.
बिहारमधल्या निवडणुकांचं कॅल्क्युलेशन सध्या बिघडताना दिसतं आहे. इंडिया आघाडी ही मोठ्या प्रमाणामध्ये लीड घेईल असं दिसत होतं, परंतु भारतीय जनता पक्षाने एक दोन महत्त्वाच्या लोकांसोबत जी युती केलेली आहे ती युती सध्या इंडिया आघाडीचं गणित बिघडवते की काय अशी शक्यता आहे. बिहारमध्ये लोकजनशक्ती पार्टीचे चिराग पासवान यांना भारतीय जनता पक्षाने एकोणतीस जागा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं तिथलं जे दलित मतदान आहे हे दलित मतदान इंडिया आघाडीपासून बाजूला होते की काय असं दिसायला लागलेलं आहे. आणि दुसरीकडे जतीनराम मांझी यांना देखील सहा जागा भारतीय जनता पक्षाने दिलेल्या आहेत. अर्थातच एकूण पस्तीस जागा या चिराग पासवान आणि जतीनराम मांझी यांच्या हिश्श्याला आलेल्या आहेत. यामुळे तिथले जे एकोणीस टक्के दलित मतदान आहे हे दलित मतदान कुठे जाईल हे निश्चितपणानं सांगता येत नाही. हे कॅल्क्युलेशन बिघडण्याचे चिन्ह दिसताच प्रशांत किशोर यांना माघार घ्यायला सांगितलेली आहे आणि प्रशांत किशोर यांनी बिहारच्या निवडणुकीमधून थेट माघार घेतलेली आहे. मागच्या पाच वर्षापासून प्रशांत किशोर हे बिहारच्या एकाच राज्यामध्ये काम करत आहेत आणि बिहारमध्ये ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा विचार देखील करत होते, परंतु काल अचानकच त्यांनी बिहारच्या निवडणुकीमधून माघार घेतली आणि आपण बिहारची निवडणूक लढवणार नाही असं जाहीर करून टाकलं. बिहारमध्ये त्यांनी प्रत्येक गावामध्ये आणि असं म्हणायला हरकत नाही की प्रत्येक घरापर्यंत प्रशांत किशोर यांनी पोहोचण्याचा प्रयत्न मागच्या तीन वर्षामध्ये केलेला होता आणि शेवटच्या टप्प्यामध्ये असं वाटत होतं की प्रशांत किशोर यांनी जर उमेदवार उभे केले तर तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांना मोठा फटका बसू शकतो आणि काँग्रेसला अर्थातच इंडिया आघाडीला इथे कुठल्याही प्रकारचं सरकार स्थापन करता येणार नाही आणि त्याच्यामुळं इंडिया आघाडीला हा एक मोठा फटका होता. आणि अशातच प्रशांत किशोर यांच्या हे कॅल्क्युलेशन लक्षात आल्यानंतर त्यांनी एकही उमेदवार या निवडणुकीमध्ये उतरवण्याचा न उतरवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी थेट या निवडणुकीमधून माघार घेतली. पण ही खेळी सुरू असताना दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाने चिराग पासवान यांच्यासोबत युती केली. चिराग पासवान सुरुवातीला पस्तीस जागा मागत होते, परंतु त्यांनी एकोणतीस जागावरती भारतीय जनता पक्षासोबत युती केली आणि दुसरीकडे जे अकरा जागा मागत होते जतीन राम मांझी त्यांना सहा जागा देण्यात आल्या आणि त्यांना देखील भारतीय जनता पक्षाच्या या युतीमध्ये सहभागी करून घेण्यात आलं. त्याच्यामुळं आता एकोणीस टक्के असलेलं जे दलित मतदान आहे हे दलित मतदान कुठे जाईल हे निश्चितपणानं सांगता येत नाही. जर हे मतदान मिळवण्यामध्ये चिराग पासवान आणि जतीनराम मांझी यशस्वी झाले तर भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार यांचं सरकार तिथे स्थापन केलं जाऊ शकतं. परंतु जर रा-, काँग्रेसने किंवा इंडिया आघाडीने जर तिथे आणखीन कुठले काही दलित चेहरे दिले तर हे कॅल्क्युलेशन देखील बिघडू शकतं. परंतु सध्या परिस्थिती अशी दिसते की इंडिया आघाडीने कुठलाही एक मोठा दलित चेहरा सोबत घेतलेला नाही. त्याच्यामुळे एकोणीस टक्के असलेलं दलित मतदान हे कोणाकडे जाणार हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जो सल्ला तेजस्वी यादव आणि इंडिया आघाडीला दिलेला आहे तो सल्ला जर त्यांनी ऐकला आणि त्यांनी जर बिहारमध्ये कुठल्या तरी एखाद्या दलित आघाडीला सोबत घेतलं तर तिथे कॅल्क्युलेशन बदलू शकतं. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की तिथली जी विद्यार्थी आघाडी आहे फुले शाहू आंबेडकरांची, ती विद्यार्थी आघाडी देखील तिथे निवडणुका लढवत आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर कदाचित त्यांच्यासाठी तिथे सभा घेण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही आणि त्यांना पाठिंबा देखील देऊ शकतात. परंतु याच फुले शाहू आंबेडकरांच्या विद्यार्थी आघाडीला जर इंडिया आघाडीने आताही सोबत घेतलं तर तिथलं कॅल्क्युलेशन पुन्हा बदलू शकतं. परंतु त्यांनी या आघाडीचा विचार केला पाहिजे आणि आंबेडकरवादी मुव्हमेंटला त्यांनी सोबत घेतलं पाहिजे, तरच हे एकोणीस टक्के मतदान त्यांच्या हिशाला येऊ शकतं. एकोणीस टक्क्यापैकी पूर्ण एकोणतीस एकोणीस टक्के नाही, कारण चिराग पासवान आणि जतीनराम मांझी हे देखील तिथलं कॅल्क्युलेशन त्या दलित मतदानाच्या आधारावरतीच करणार आहे. त्याच्यामुळं तिथे देखील दलित मतासाठी मोठी फाईट आहे. खरं तर भारताच्याच नाही तर एकूणच सगळ्याच राज्यांच्या निवडणुकांमध्ये जेव्हा जेव्हा कुठलीही निवडणूक होते, स्थानिक स्वराज्य संस्थेपासून ते लोकसभेपर्यंतची या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं की दलित मतदारांना खूप महत्त्व असतं, परंतु दलित मतदार त्यांच्या मतदानाचं महत्त्व ओळखत नाहीत. त्यांच्याशिवाय कुठल्याही राजकीय पक्षाचे कॅल्क्युलेशन जुळू शकत नाही आणि तेच सध्या बिहारमध्ये दिसत आहे. आणि म्हणूनच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी इंडिया आघाडीला हा सल्ला दिलेला आहे की कुठला तरी एक चेहरा हा तुमच्यासोबत असला पाहिजे, तरच या एकोणीस टक्के मतदानाचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. अन्यथा यातलं जर मतदान तुम्हाला नाही मिळालं तर तिथे चिराग पासवान आणि जतीनराम मांझी यांच्या भरोशावरती हे एकोणीस टक्के मतदान हे भारतीय जनता पक्षाकडे जाऊ शकतं आणि भारतीय जनता पक्ष नितीश कुमार तिथे पुन्हा सरकार स्थापन करू शकतात. आणि म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी तेजस्वी यादव यांना सल्ला दिलेला आहे की तुम्हाला जर तिथं मुख्यमंत्री व्हायचं असेल तर तुम्हाला अगोदर या एकोणीस टक्के मतदानाचं कॅल्क्युलेशन लावावं लागेल आणि तिथे एखादा दलित चेहरा तुमच्यासोबत घ्यावा लागेल आणि त्यांना देखील त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना सत्तेमध्ये वाटा द्यावा लागेल, तरच तुमचं हे कॅल्क्युलेशन बसू शकतं. अन्यथा इंडिया आघाडीचं कॅल्क्युलेशन बिघडण्याची शक्यता आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला सल्ला योग्य आहे का? इंडिया आघाडीचं कॅल्क्युलेशन हे एकोणीस टक्के मतदार बिघडवू शकतात का? हे एकोणीस टक्के मतदान नेमकं कोणाच्या पारड्यामध्ये जाईल? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.